आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणता पक्षी माणसासारखा रडतो? ए पोपट, बी चकोर, सी लॉयर पक्षी, डी टिटवी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लॉयर पक्षी. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त तेलाचे उत्पादन होते? A Maharashtra, B Rajasthan, C Karnataka, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान राज्यात. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, वेसलिन कोणत्या देशाची कंपनी आहे? A America, B Bharat, C Japan, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जपान देशाची. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांना किती मुले होती? ए एक मुले, बी दोन मुले, सी चार मुले, डी सहा मुले. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चार मुले होती. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त नारळाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Kerala, B Maharashtra, C Goa, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केरळ राज्यात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त शाकाहारी लोक राहतात? A Kerala, B Rajasthan, C Goa, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान राज्यात. पुढचा प्रश्न आहे, रोज एक सफरचंद खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? ए लिव्हर, बी मुतखडा, सी मूळव्याध, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लिव्हर. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, माणसाचे हृदय एका मिनिटात किती वेळा धडकते? ए साठ वेळा, बी सत्तर वेळा, सी बहात्तर वेळा, डी ऐंशी वेळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बहात्तर वेळा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.